पोलिसांच्या ताब्यातील एका इसमावर कारवाई करू नका, त्याला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करत दीडशे जणांच्या आक्रमक जमावाने पोलीस ठाण्यावरच हल्ला चढविला. शिंदखेडा पोलीस ठाण्यावर तुफान दगडफेक केली. उग्र जमावाने पोलीस ठाण्याच्या आवारातील पोलिसांच्या प्रशासकीय वाहनांची देखील तोडफोड केली. या गंभीर घटनेप्रकरणी शिंदखेडा पोलिसांनी सुमारे दीडशे संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून घटनेची माहिती कळताच शिरपूर विभागाचे डीवायएसपी भागवत सोनवणे हे घटनास्थळी दाखल झाले होते. शिंदखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल विशाल दिलीप सोनवणे यांनी शिंदखेडा पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक एकतीस मेला रात्री दहा वाजून तीस ते अकरा वाजेच्या सुमारास वरपाडा गावातील तक्रारदार हे शिंदखेडा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदविण्यासाठी आले असता दीडशे जणांचा जमाव गैरसमजातून पोलीस ठाण्यावर चाल करून आला. जमावाने पोलीस ठाण्यात हजर असलेल्या सुरेश भिवसन रामेश्वर याला आमच्या ताब्यात द्या, तुम्ही कोणतीही कारवाई करू नका असे म्हणून पोलिसांशी हुज्जत घातली. वादाला सुरुवात झाली. त्यानंतर जमाव आक्रमक झाला. जमावाने शिंदखेडा पोलीस ठाण्यावरच दगडफेक केली. पोलीस स्टेशनच्या आवारात उभ्या असलेल्या शासकीय वाहनांच्या काचा फोडल्या. या प्रकरणानंतर आरोपी फरार झाले. पोलिसांनी भादवी तीनशे त्रेपन्न, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चारशे सत्तावीस, तीनशे सदतीस सह सार्वजनिक संपत्तीस हानी प्रतिबंध अधिनियम सन एकोणीसशे चौऱ्याऐंशीचे कलम तीन प्रमाणे विशाल देवा ठाकरे, महेंद्र सुखदेव सोनवणे, जितेंद्र तुकाराम मालचे, अंबर मोरे, लखन ठाकरे, गोरख मालचे, कैलास पवार सर्व राहणार शिंदखेडा यांच्यासह एकशे पन्नास जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी सात आरोपींना ताब्यात घेतले. तपास पी एस आय पवार करीत आहेत. यादवराव सावंत, शिंदखेडा प्रतिनिधी.